आज आपण मस्त अशी भरली वांगीची रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम वांगी घेतले आहेत. त्याचबरोबर बाउलमध्ये पाणी देखील घेतलं आहे, कारण वांगी जेव्हा आपण कट करू त्यावेळेस आपण पाण्यामध्ये ते सोडणार आहोत. तर इथे वांग्याच्या वरच्या बाजूला देठाजवळ जो काटेरी भाग असतो तो थोडासा अशा प्रकारे चाकूने कट करून घ्यायचा आहे आणि दांड्यावरचा थोडासा भाग ठेवायचा आहे आणि बाकीचा सर्व भाग अशा प्रकारे कट करून टाकायचा आहे. व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे अशा प्रकारे वांगीला कट करून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे चाकूने वांगीला कट मारून घ्यायचा आहे आणि आतमधून वांगी किडलेत का नाही हे व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे आणि मग पाण्यामध्ये वांगी सोडायची आहेत. वांगी कट करत असताना खूप खालीपर्यंत कट करायचं नाही, अर्ध्याच्या खाली थोडंसं गेल्यानंतर तिथंपर्यंतच कट ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतात, वांगीचे तुकडे होणार नाहीत. आता अशा प्रकारे मी सर्व वांगी कट करून घेतले आहेत. हे साईडला ठेवू आणि याला जी पेस्ट लागणार आहे ती आपण तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे, एक छोटी वाटी भाजलेलं खोबरं, त्याचबरोबर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे धने जिरे. इथे मी धने जिरे दोन्हीही भाजून घेतले आहेत, ते देखील यामध्ये घालू आणि पाणी न घालता हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे एकदम दरदरीत अशी ही पेस्ट तयार करायची आहे. एकदम कोरडी अशी ही पेस्ट तयार झाली पाहिजे, कारण यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये फक्त दोन चमचे तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम मोठ्या आचेवरती चालू ठेवायची आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे म्हणजे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते आता या तेलामध्ये घालायचं आहे. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवून हे एक मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण वांग्याची भाजी करतो तेव्हा ती चवीला खूपच अप्रतिम लागते. आता यामध्ये मी दोन चमचा तिखट, एक चमचा मीठ, आता दोन चमचे तिखट घातले आहेत, एक चमचा मीठ घालू आणि एक चमचा घरीच तयार केलेला गरम मसाला आहे तो मी इथे वापरत आहे. तुमच्याकडे जर गोडा मसाला किंवा रेडीमेड जरी गरम मसाला असेल तरी तो इथे वापरू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. हे मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम आता ऑफ करायची आहे. हे छानसं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यानंतर एका प्लेटमध्ये हे आपण काढून घेणार आहोत आणि थोडंसं हे गार करून घ्यायचं आहे, कारण हे सर्व मिश्रण आपण वांगीमध्ये भरणार आहोत, त्यासाठी हे थोडंसं गार करून घेऊ. आता हे परफेक्ट रेडी झाले आहे.
आता एखाद्या ताटामध्ये काढून हे गार करण्यासाठी साईडला ठेवून देऊ. अगदी दोन मिनिटातच हे गार होईल. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण मिश्रण तयार करतो तेव्हा वांगीची भाजी खूपच छान लागते. आणि अशा प्रकारची वांगीची भाजी जर तुम्ही कुठे प्रवासात जरी जाणार असाल तरीसुद्धा बनवून घेऊ शकता. आता वांगी देखील पाण्यातून सर्व साईडला काढून घेऊ. आता जे ही पेस्ट आपण तयार करून घेतली ती किंवा वाटणचे हे तयार करून घेतले त्याच्यामध्ये मी काय करणार आहे, दोन चमचे दही घालणार आहे. दही किंवा पाणी इथे काहीही वापरू शकता तुम्ही, फक्त लक्षात हे ठेवायचं की पाणी किंवा दही जेव्हा घालाल तेव्हा अगदी चमचा चमच्याने एक एक चमचा किंवा दोन चमचाच घालायचा आहे, तितकंच पेस्ट तयार होण्यासाठी पुरेसं होतं. म्हणजे ही पेस्ट एकजीव होईल, ओलसर होईल आणि वांगीमध्ये जेव्हा आपण भरतो हे मिश्रण तेव्हा ते एकदम परफेक्ट व्यवस्थित भरलं जाईल. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता एकदम हे एकजीव तयार झालं आहे. आणि वांगीमध्ये काय करायचं आहे, वांगी थोडीशी अशा प्रकारे ओपन करायची आहे आणि हळूहळू दाबून दाबून यामध्ये पेस्ट भरायची आहे. वांगीला चारी बाजूने दाबायचे आहे, त्यामुळे काय होईल, एक्स्ट्रा जे मिश्रण त्यामध्ये त्या आतमध्ये असेल ते बाहेर येतं आणि अशा प्रकारे ते काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही वांगी भरली जातात. आणि एकदा जर वांगी अशा प्रकारे भरून पॅक केली ना की त्यातून अजिबात मिश्रण बाहेर येणार नाही. भाजी जरी तयार झाली तरीसुद्धा मिश्रण बाहेर येणार नाही. व्यवस्थित दाबून अशा प्रकारे हे भरायचं आहे, एकदम परफेक्ट. वांगीला दाबून एक्स्ट्राचं जे झालेलं मिश्रण असेल ते अशा प्रकारे साईडला काढायचं आहे. आता सर्व वांगी अशाच प्रकारे आपण भरून घेऊ. आता आपण ह्याची भाजी करू. गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. तेल छोटे चमच्याने वापरायचं आहे, कारण ऑलरेडी आपण यामध्ये भाजलेलं खोबरं वापरलं आहे, त्यामुळे भाजीला तेल सुटण्यास मदत होते, म्हणून भाजीला तेल थोडंसं कमी वापरायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर सर्व वांगी यामध्ये घालून घेऊ. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवून दीड ते दोन मिनिटांसाठी वांगी तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. त्यामुळे वांगी देखील छान भाजले जातील. आणि जो एक्स्ट्राचा हा मसाला तयार झालेला आहे तो अशा प्रकारे वांगीवरती घालायचा आहे. गॅस आता सध्या मध्यम आचेवरतीच चालू आहे. हे सर्व मिश्रण घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे, कारण हे भरली वांगी आपण करत आहोत, अजिबात त्याला ग्रेव्ही करायची नाही, त्यामुळे फक्त अर्धा ग्लास पाण्याचा वापर करत आहे. पाणी घातल्यानंतर देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक दोन तीन उकळी आल्यानंतर याच्यावरती प्लेट झाकायचं आहे आणि सात ते आठ मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. गॅस मंद आचेवरती करायचा आहे. वांगीनुसार म्हणजे कवळी वांगी असतील किंवा वांगी जर जाड असतील तर त्याच्यानुसार शिजण्यासाठी कमी जास्त वेळ लागू शकतो.
पाच मिनिटांनंतर प्लेट काढायची आहे आणि अशा प्रकारे सर्व वांगी उलटसुलट करून घ्यायची आहेत. त्यामुळे काय होईल, वांगी सर्व बाजूनी एकसारखे छान असे शिजले जातील. आता परत झाकून ठेवू दोन मिनिटांसाठी. आता दोन मिनिटांनंतर मी प्लेट काढली आहे, वरून थोडीशी कोथिंबीर घालू आणि एकदम परफेक्ट अशी ही भरली वांगी रेडी झाली आहेत. इथे टोटल मला सात मिनिटे लागले आहेत. आता अशा प्रकारे मस्त गावरान थाळीचा बेत तयार झाला आहे. भरली वांगी आहेत, त्याचबरोबर कांदा घेतला आहे, भाकरी आहे, शेंगदाण्याची चटणी, दही आणि ठेचा आहे. असा मस्त गावरान बेत तुम्ही देखील नक्की तयार करून बघा. आणि ही भरली वांगी खूपच चवीला अप्रतिम लागतात. प्रवासात देखील तुम्ही बिनधास्त नेऊ शकता, कारण एकदम व्यवस्थित आपण भरल्यामुळे त्यातून मसाला बाहेर येणार नाही. त्याचबरोबर आपण तेल देखील कमी वापरलं आहे, त्यामुळे एकदम परफेक्ट अशी ही भरली वांगी रेडी होतात. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. आता जेव्हा हे पेस्ट तयार केली तेव्हा आपण भाजलेले धने जिरे वापरले आहेत. जर तुमच्याकडे धने जिरे पावडर असेल तर धने जिरे न वापरता तुम्ही त्यामध्ये डायरेक्ट पावडर देखील वापरू शकता. तर नक्की ट्राय करून बघा. परत भेटू पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.